शिवसेना जिंदाबाद.
किती वर्षांनी हा मिनार या बंगल्यावरनं अ, तिरंगा म्हणजे काँग्रेसचा झेंडा उतरवण्यात आला?
हा तसा पाहिला तर आमच्या वडिलांनी हा लावलेला झेंडा होता. हा पंचावन्न ते साठ वर्षापूर्वी हा झेंडा होता आमच्या जन्माच्या आधीपासून आणि गेली अनेक दशकं हा श्रीनगर किस म्हणजे आम्ही किसनगरमध्ये राहायचो तेव्हापासूनची परंपरा आहे आणि गेल्या अनेक दशकापासून हा झेंडा इथे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची एकनिष्ठतेने आम्ही इथे सेवा करत होतो, त्यासाठी लढा देत होतो. पूर्ण वागळेमध्ये मला वाटतं हा एकच झेंडा घराच्या समोर असा उभा होता आणि आमचं जे कसं घर होतं आणि आमचे सगळे मित्र परिवार, आमचे कार्यकर्ते, तर हे सगळे आम्ही एकत्र एकनिष्ठेने इथे काम करत होतो. परंतु कोकणाचा विकास आणि या सर्व दृष्टिकोनातून जेव्हा पाहिलं की काँग्रेस हे काही गोष्टीला अपुरं पडत आहे आणि पुढे येत नाही आणि बरीचशी कारणं याच्या मागे दडलेली होती आणि कुठेतरी आपला विकास, स- सर्व सामाजिक विकास, कोकणाचा विकास आणि ठाण्याचा विकास हे एकनाथ शिंदे साहेबांची यांची तत्त्व जेव्हा आम्हाला पटली आणि एकच माणूस हा विकास करू शकतो, तर त्याला हातभार लावण्यासाठी आम्ही हा प झेंडा हातात घेतला आहे आणि आमच्या घरासमोरचा हा पहिला झेंडा आम्ही इथे सुरुवात केली आहे. असे आता अनेक झेंडे या वागळे परिसरात नाही तर ठाण्यात नाही तर महाराष्ट्रात लावायचा आमचा संकल्प आहे.